मित्र हो, नमस्कार. अमेरिकेच्या मध्यस्थीनंतर ऑपरेशन सिंदूर थांबवावं लागलं, मात्र दहशतवादाविरोधातील भारताची लढाई अजून थांबलेली नाहीये. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या लढाईला सर्वपक्षीयांचं मजबूत समर्थन आणि सहकार्य मिळत असून पंतप्रधान मोदींनी सर्वपक्षीय खासदारांना सोबत घेत सर्वपक्षीय प्रतिनिधी मंडळाची स्थापना केली आहे. हे सर्वपक्षीय प्रतिनिधी मंडळ जगातील प्रमुख देश जे संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेचे सभासद आहेत अशा देशांचा दौरा करेल आणि दहशतवादाविरोधातील भारताच्या झिरो टॉलरन्स धोरणाला मजबूतपणे पेश करेल. या प्रतिनिधी मंडळात काँग्रेसचे शशी थरूर, बीजेपीचे रविशंकर प्रसाद, जेडीयूचे संजय कुमार झा, राष्ट्रवादीच्या सुप्रिया सुळे, डीएमकेच्या कनिमोझी करुणानिधी तर भाजपचे बैजयंत पांडा आणि शिवसेना शिंदे गटाचे श्रीकांत शिंदे इत्यादी नेत्यांचा समावेश असेल. या सर्वपक्षीय प्रतिनिधी मंडळाच्या अध्यक्षपदी नरेंद्र मोदींनी काँग्रेसच्या शशी थरूर यांची निवड केली आहे. ऑपरेशन सिंदूर सुरू असताना शशी थरूर यांनी मोदी सरकारची तोंड भरून स्तुती केली होती. मात्र या स्तुतीमुळे काँग्रेसकडून त्यांना आलोचना सहन करावी लागली होती. या प्रतिनिधी मंडळासाठी काँग्रेसकडून एकूण 4 नावं सुचविण्यात आली होती, मात्र त्यात शशी थरूर यांच्या नावाचा समावेश नव्हता. मात्र तरीही मोदी सरकारने शशी थरूर यांचा समावेश या प्रतिनिधी मंडळात केला आहे. शशी थरूर यांनी आंतरराष्ट्रीय स्तरावर संयुक्त राष्ट्रसंघात उत्तम काम केलं आहे. यामुळेच मोदी सरकारने या प्रतिनिधी मंडळाचे अध्यक्षपद थरूर यांच्याकडे सोपविले आहे. नरेंद्र मोदींनी शशी थरूर यांच्याकडे ह्या प्रतिनिधी मंडळाचं अध्यक्षपद सोपवल्यानंतर शशी थरूर म्हणाले, भारत सरकार द्वारा सौंपी गई जिम्मेदारी की वजह से मैं सम्मानित महसूस कर रहा हूँ. अशा प्रकारे काँग्रेसमध्ये नेहमीच कुचंबणा होत असलेल्या शशी थरूर यांचा योग्य तो सन्मान भारत सरकारने राखला आहे.